नमस्कार मित्रांनो, विन दोघातली तुटेना 14 ऑक्टोबर भागामध्ये अखेर आजीने केली स्वानंदी लग्नाला तयार. ते कसं, चला तर बघूया. बाबा प्रतीकसमोर खूप गयावया करत असतात. ते फेटा काढतात आणि त्याच्या पायाशी ठेवतात. हे बघून सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी येतं. एवढंच काय, समरच्याही डोळ्यात पाणी येतं आणि तो खाली बघून घेतो. रोहनला अधिरा सावरत असते, पण प्रतीक मात्र पायाने जोरात फेटा फेकतो आणि म्हणतो, बाबा चला, ही मुलगी पण फालतू आणि लोकं पण फालतू. आता रोहन धावत जातो आणि त्याची कॉलर पकडतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या ताईबद्दल बोलायची? आता समर बाबांचा फेटा उचलतो आणि त्यांच्याकडे जात म्हणतो, बाबा तुम्ही उठा. स्वानंदी म्हणते, रोहन सोड त्याला. समर म्हणतो, रोहन सोड त्याला. रोहन म्हणतो, सर बघितलं ना, हा काही पण बोलतोय. समर म्हणतो, बास आता, यापुढे रोहनच्या बाबांना एक शब्दही बोलायचा नाही. अरे स्वानंदी मॅडमचं वय 35 आहे म्हणून काय झालं? आणि काय रे प्रतीक, तुझं पण वय 40 आहे ना? आणि तुला 28 वर्षाची मुलगी बायको म्हणून हवी आहे? लाज नाही वाटत का असं बोलायला? प्रतीकच्या म्हणते, समर सर तुम्ही मध्ये बोलू नका. प्रतीक चल, आता आपल्याला इथे एक क्षणभरही थांबायचं नाही. बाबा म्हणतात, प्रतीक. स्वानंदी म्हणते, बाबा जाऊ द्या त्यांना. आता ते निघून जातात, पण मलिका हळूच म्हणते, अधिरा आणि रोहनचा साखरपुडा? स्वानंदी म्हणते, तो होणार आणि आजच. पण रोहन म्हणतो, नाही ताई, मी आधीच अट घातली होती, माझ्या ताईचं लग्न झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही. आता स्वानंदी मोठ्याने ओरडते, लग्न लग्न लग्न, तुम्हाला माझ्या लग्नाशिवाय दुसरं काही दिसत नाही का? अरे लग्न नाही केलं तर काय फरक पडणार आहे? रोहन, तुला बाबांची अवस्था दिसत नाही का? अरे ते माझ्यासाठी त्या प्रतीकच्या पाया पडले, आता माझ्याच्याने हे सहन नाही होत. पण रोहन काय ऐकत नाही आणि हट्टाला पेटतो. तेवढ्यात अधिरा सटकते आणि चाकू घेते. ते आता तिच्या हाताला लावते. सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. आता मात्र मलिकाचा चांगलाच माज उतरतो. समर आणि स्वानंदी तिच्याजवळ जायला लागतात, पण अधिरा म्हणते, माझ्याजवळ कुणी यायचं नाही, आज मी स्वतःला संपवणार. पण समर आणि स्वानंदी अधिराला समजवतात आणि म्हणतात, फक्त थोडा वेळ दे, फक्त थोडा वेळ. आजी म्हणते, अधिरा मला थोडा वेळ दे. ती आता स्वानंदीला एका रूममध्ये घेऊन जाते. स्वानंदी म्हणते, आजी मुळात आपलं लग्न आपल्या हातात नसावं का? कुठल्या काळात राहतो आपण? आजी म्हणते, बरोबर आहे तुझं स्वानंदी, पण कधीकधी ना जे आपल्या मनात असतं, जे आपल्याला हवं असतं, त्याच्यापेक्षा वरच्याने आपल्यासाठी जे योजलं ना ते बघावं. स्वानंदी म्हणते, वरच्याने बहुतेक. आजी म्हणते, त्याच्यावर आपण विश्वास ठेवावा. आता ती स्वानंदीला छान समजावते. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.